मिनी मंत्रालय म्हटलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीवरती नक्की सत्ता कोणाची असणार हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातून आता स्पष्ट होऊ लागले आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिला निकाल जो आहे तो हाती लागलेला आहे. कणकवली तालुक्यातील तळेरे पंचायत समितीच्या विभागातून बघितलं आपण तर या निवडणुकीमध्ये भाजपाचे राजेश जाधव यांनी बाजी मारलेली आहे. काँग्रेसच्या प्रवीण वरुणकर यांनी त्यांना पराभूत केलेलं आहे. आपण पाहतोय की इथं मतमोजणी जी आहे ती सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुरू आहे. कणकवली तहसील कार्यालयामध्ये बघतोय आपण, हे मतमोजणीची कक्ष आहे. मतमोजणी कक्षामध्ये बघितलं आपण तर निवडणूक निर्णय अधिकारी असतील म्हणा किंवा सहाय्यक निवडणूक अधिकारी आणि सर्व मतमोजणीचे कर्मचारी आणि अधिकारी आहेत ते पूर्णतः सकाळपासून मतमोजणीला त्यांनी सुरुवात केलेली आहे. आपण पाहतोय की कार्यकर्ते जे काही आहेत किंवा उमेदवार जे असतील ते सुद्धा आपल्या प्रतिनिधींसह आपलं काउंटिंग जे काय आहे, आलेलं मतदान किती असेल किंवा काय ह्याची आता पाहणी करताना आपल्याला दिसून येत आहे. एक उत्सुकता आणि एक तणावाचं जे काय वातावरण जे आहे ते इथं प्रतिनिधी असतील म्हणा किंवा उमेदवारांच्या चेहऱ्यावरती दिसून येते. आपण बघितलं आपण तर तळे पंचायत समितीमधून भाजपाचा पहिला उमेदवार जो आहे तो राजेश जाधव यांच्या रूपामध्ये विजयी झालेला आहे. आणि या पुढची जी काय मतमोजणी आहे ती कणकवली तालुक्यातील खारेपाटण पंचायत समिती मतदारसंघातील सुरू आहे. आणि या खारेपाटण पंचायत समिती मतदारसंघामध्ये आपण पाहिलं तर भाजपा शिवसेना युतीचे शिवसेनेचे उमेदवार गुरुप्रसाद शिंदे यांच्या विरोधात शिवसेनेच्याच रफिक नाईक यांनी आव्हान उभं केलं होतं. आणि त्यासोबतच बघितलं आपण तर महाविकास आघाडीच्या माध्यमातून उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे राऊत जे होते ते सुद्धा इथं होतो आणि एकूण तिरंगी लढत जी आहे ती खारेपाटण पंचायत समिती मतदारसंघामध्ये होताना आपल्याला दिसून येत होती. आणि आपण पाहतोय की आता जी मतमोजणी चालू आहे ती खारेपाटण पंचायत समिती मतदारसंघाची सुरू आहे. त्याच्यामध्ये बघितलं आपण तर थोड्याच वेळामध्ये अवघ्या 4 ते 5 मिनिटांमध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दुसरा निकाल जो आपल्या हाती येईल. पण आत्ता जर आपण पाहिलं तर त्यानुसार भाजपानं सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये खातं खोललेलं आहे. पंचायत समिती तळेमधून राजेश जाधव हे विजयी झालेले आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये बघितलं आपण तर भाजपाचंच एक पारडं जे काय आहे ते वरचढ असताना आपल्याला दिसून येत आहे. कॅमेरामॅन आनंद तांबेसह राजन चव्हाण, आपला सिंधुदुर्ग news, कणकवली, sindhudurg.